राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माध्यमातून जिल्हा नियोजन समिती सदस्य सुरेश आबा पालवे पाटील यांच्या प्रयत्नातून माळशिरस नगरपंचायत हद्दीतील महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान जिल्हास्तर अंतर्गत आणि दलितेतर वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस योजनेअंतर्गत प्रशासकीय वित्तीय मंजुरीकरता कामे प्रस्तावित केली आहे. माळशिरस शहरातील येळीव मायनर ते विष्णू चव्हाण घर ते विशाल चव्हाण घर ते दत्तू चव्हाण घर खडीकरण आणि डांबरीकरण करणं, माळशिरस शहरातील कैलासवासी ज्ञानदेव देशमुख कुस्ती केंद्र परिसर रस्त्यालगत पेवर ब्लॉक बसवणं, माळशिरस शहरातील कुलकर्णी मॅडम घर ते संभाजी काळे घर ते महादेव जंजाळ घर रस्ता खडीकरण आणि डांबरीकरण करणं, माळशिरस शहरातील बाजीराव केंगार ते खताळ वस्ती रस्ता खडीकरण आणि डांबरीकरण करणं, नागरी दलितेतर वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीससाठी माळशिरस शहरातील ढोबळे सर घरटे, विजय दाभाडे सर, अमोल बनसोडे घरटे, विशाल साबळे घर रस्ता खडीकरण आणि डांबरीकरण करणं आणि भूमिगत गटार करणं, माळशिरस शहरातील प्रभाग क्रमांक तीनमधील पोळवस्ती अंतर्गत भूमिगत गटार करणं, माळशिरस शहरातील प्रभाग क्रमांक तीनमधील एकसष्ट ते नाथ मंदिर रस्ता खडीकरण करणं या कामांसाठी माळशिरस नगरपंचायतीचे नगराध्यक्ष शिवाजीराव देशमुख यांनी पाठपुरावा केला असून त्यांच्या पाठपुराव्याला यश आलंय. माळशिरस नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाचा कारभार हाती घेताच माळशिरस तालुक्याच्या विकासासाठी नगराध्यक्ष शिवाजीराव देशमुख यांची घौडदौड सुरू झाली आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.